नमस्कार मैत्रिणींनो, स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि मस्त माझ्याकडे एक दहा अकरा आवळे होते, तर मी ते काय केले, स्वच्छ धुतले, फडक्याने पुसून घेतले, चाळणीत ठेवले आणि त्याखाली कढई ठेवली आणि कढईमध्ये बघा पाणी ठेवलेलं आहे. आणि ही आवळे आपल्याला मस्तपैकी असे वाफवून घ्यायचे आहेत पंधरा ते वीस मिनटं. जोपर्यंत हे त्यांची तोंडं खुलत नाहीत तोपर्यंत हे छान आपल्याला झाकून मस्तपैकी आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. आता मी मस्तपैकी झाकून ठेवलेलं आहे, गॅस चालू केलेला आहे आणि जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं आपल्याला छान वाफेवरती शिजवायचे आहे. कुकरमध्ये वगैरे असे उकडायचे नाही, पाण्यात घालून आपण चाळणीमध्ये खाली पाणी ठेवलेलं आहे किंवा तुम्ही इडलीच्या भांड्यामध्ये सुद्धा उकडू शकता, कारण जर आपण पाण्यात टाकून उकडले तर त्याचं सगळं जीवनसत्व निघून जाईल, म्हणून आपण चाळणीत वाफवणार आहोत खाली पाणी ठेवून. तर मी आता ते वाफवायला ठेवते. पंधरा ते वीस मिनटं आपल्याला लागणार आहे, जोपर्यंत ते छान असे मऊ होत नाही तोपर्यंत आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. बरोबर मला वीस मिनटं लागली. हे बघा आवळे छान आपले मस्तपैकी बघा भेगा पडलेले आहेत, मस्त वाफ निघते बघा. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. सगळे आपले छान असे शिजलेले आहेत, मस्त बघा वाफवलेले आहेत छान. आता ह्यांना आता पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि मी आता गॅस बंद करते. हे बघा छान असे आपले आवळे मस्त असे उकडून आलेले आहेत आणि थंड पण झालेले आहेत. आणि इथे आपण याच्यामध्ये साखर वापरतात, तर मी साखर न वापरता मी इथे खडी साखर वापरणार आहे. मिसरी म्हणतात याला, खडी साखर वापरणार आहे वापरणार आहे, कारण मग हे डायबिटीज पेशंटसुद्धा खाऊ शकतात ही कँडी. तर इथे आपण मस्तपैकी सा खडी साखर वापरणार आहोत. आणि हे प्रथम आपण सो खडी साखर काय करायची आहे, खडी साखरेचे बारीक तुकडे करून मग मिक्सरला याचा भुगा करून घ्यायचा आहे आणि याचा जेवढा गर होईल तेवढीच साखर आपल्याला वापरायची आहे. आता हे आपण सोलून घेऊया आणि साखरेची पावडर करून घेऊया. तर मी आधी सोलून पण दाखवते तुम्हाला. बघा हे असं सोलून घ्यायचं आहे आपल्याला आणि आपल्याला पाणी न घालता वाटायचं, याच्यात पाण्याचा वापर करायचा नाहीये. हे असं सगळं सोलून घ्यायचं. मी हे सगळं सोलून घेते. हे बी टाकून द्यायचं आहे आपल्याला, बी घ्यायचं नाहीये. आता मी हे सगळं सोलून घेते आणि साखरेची पण पावडर करून घेते. आता इथे बघा मी आवळे छान असे मोकळे केलेले आहेत, मस्तपैकी असे छान मोकळे केलेत. आणि आता हे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत, मिक्सरला पेस्ट करायचे आहे. खडी साखरची मी पावडर केलेली आहे. जर तुम्हाला पाव खडी साखर नसेल घालायची तर तुम्ही साखर पण घालू शकता. तर आता काय करायचं, हे आवळे आहेत ना सगळे आपल्याला मिक्सरमध्ये घालायचे आहेत. मी याच्यात आधी खडी साखर वाटून घेतलेली आहे. आता ही पूर्ण पेस्ट करायची आहे आपल्याला. तुम्हाला खडी साखर नको असेल तर तुम्ही साखर पण घालू शकता. आता हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे छान. अगदी गरज लागली तर एखादा चमचा पाणी घालायचं आहे, नाहीतर नाही घालायचं. चालू बंद करून आपण पेस्ट करणार आहोत.
हे बघा, मी आता अशी केली आहे, आपल्याला अजून बारीक पेस्ट करायची आहे, पण आपण आलं घालायला विसरलोय, तर मी एक तुकडा आल्याचा किसून घातलेला आहे याच्यात. किसून घाला, कारण कापून पटकन बारीक नाही झालं तर. आणि अगदी गरज लागली तर दोन चमचे पाणी घालायचं आहे, जास्त नाही. हे बघा, आपली छान अशी मस्त पेस्ट तयार झालेली आहे आणि आपण आलं पण किसून घातल्यामुळे त्यामुळे छान असं त्याच्यात वाटलं गेलेलं आहे. बघा किती सुंदर अशी पेस्ट तयार झालेली आहे. आणि मी अगदी एक चमचाभर पाणी वापरलेलं आहे, जास्त पाणी वापरायचं नाही, नाहीतर मग आपल्याला पुढे पटापट होणार नाही आपला पदार्थ, रेसिपी. तर आणि तुम्हाला साखरे साखर खडी साखर नसेल वापरायची तर साखर वापरायची. आणि हे मोजून घ्यायचं, हे जर तुमचं दोन वाट्या दीड वाट्या असेल तर त्या प्रमाणात तुम्हाला साखर पावडर घ्यायची आहे. तर आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. आता इथे आपण छान कढई तापत ठेवलेली आहे आणि हे सगळं मिश्रण आपण केलेली पेस्ट सगळे याच्यात घालायची आहे. आणि छान आपल्याला परतायची आहे. एक दीड वाटी झालेली आहे आणि छान आपल्याला परतून घ्यायची आहे. याच्यात आपल्याला ती आपण जी काही खडीसाखर वाटली होती ती आपण याच्यात घालणार आहोत. आवळे किती आंबट आहे त्याप्रमाणे करायचं. हे कसं आपलं आंबट गोडच होणार आहे, कॅन्डी आपली आंबट गोडच असते. छान हळू गॅसवर मस्त परतून घ्यायचं आपल्याला. साखरेमुळे याला थोडंसं आता पाणी सुटायला लागेल. साखरेमुळे याला पाणी सुटलेलं आहे. आता आपण थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार. मस्त ही आंबट गोड होणार आहे. साधं मीठ पण मी घातलेलं आहे आणि आपल्याला काळं मीठ पण घालायचं आहे. इथे आपण एक दीड दीड चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, पोह्यांचा दीड चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. त्याच्यात थोडं पाणी घालून बारीक पेस्ट करायची आहे आपल्याला. एकीकडे आपण ह्या हलवत ठेवणार आहोत, जोपर्यंत हे सारण आपलं छान असं कढई सोडत नाही तोपर्यंत ते आपल्याला छान असं मीडियम बारीक गॅसवर हलवून घ्यायचंय सतत. ही छान असं मस्त असे आंबट गोड होणार आहे. त्याच्यानंतर आपण थोडासा जिरा पूड पण घालूया.
थोडंसं जिरा पूड पण मी घातलेली आहे. त्याच्यानंतर मला एक सांगायचं आहे की माझ्या माहेरी घरीच असं याची पावडर करतात, मोरिंगा पावडर. मोरिंगा म्हणजे शेवडे शेवग्याची पावडर. तर ही मोरिंगा पावडर पण आपण याच्यात वापरणार आहोत. गॅस बारीक ठेवायचा आहे आणि ही मोरिंगा पावडरचे खूप फायदे ते मी पुढे सांगेल. जर कोणाला हवी असेल तर मला नक्की सांगा. ही सकाळी आने अनाशापोटी नेहमी घेतलेली चांगली असते, सगळे आजार आपले बरे होतात. तुम्ही नक्की एक महिना प्रयोग करून बघा. तर ही याच्यामध्ये मी मोरिंगा पावडर पण घातलेली आहे आणि सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. छान अशी मी मागे पण व्हिडिओ टाकला होता माझ्या माहेरचा शेतातला. तर हा माझ्या भावाने मोरिंगाची शेती लावलेली आहे, म्हणजे शेवग्याची. तर हा ते मी व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये तुम्ही नक्की पाहू शकता. अगदी घरगुती मोरिंगा पावडर आहे, याच्यामध्ये कुठेही केमिकल वगैरे नाही आहे. याचे फायदे तर खूप आहे, याला परदेशातून भरपूर मागणी आहे. अशी मुलं खात नाही, शेवग्याचा पाला वगैरे खात नाहीत, तर अशा प्रकारे तुम्ही त्यांना कॅन्डी करून देऊ शकता. आता इथे काय करायचं आपल्याला थोडंसं आता इथे काय करायचं आपल्याला थोडंसं लिंबू पण पिळायचं. अर्ध लिंबू मी पिळते. छान मस्त ती खाताना अशी आंबट गोड मस्त अशी त्याची चव येणार आहे. आ हा हा मी याच्यात लिंबू पण पिळलेला आहे. आता आपल्याला तूप पण घालायचं, तुपामुळे शायनिंग छान येते. आता मी सध्या बा छोटा छोटा चमचा आहे माझा, तर एक चमचा एक सव्वा चमचा मी घातलेला आहे, एकदमच बारीक चमचा आहे. छान आपल्याला हलवून घ्यायचं आहे, तुपामुळे शायनिंग छान येते. आणि आपण आता तुम्हाला वाटलं असेल की मी मो मोरिंगा पावडर घातलेली आहे त्याच्यामुळे चव बिव कशी लागते माहिती नाही, तर खूप सुंदर ती मोरिंगा पावडर तुम्ही कशातही मिक्स करा. जेव्हा तुम्ही भाज्या बनवता त्याच्यावर वरून टाकली, जशी आपण कसुरी मेथी टाकतो तशी मोरिंगा पावडर टाकली तरी खूप छान लागते. तर ही मोरिंगा पावडर तुम्ही कशावर कश अनाशापोटी पाण्यातून घेऊ शकता एक चमचाभर, किंवा तुम्ही क कुठल्याही पदार्थात वरून घालू शकता फोडणी देऊन. तर तुम्ही कसाही वापर करा, पण मोरिंगा पावडर नक्की खा. आता याच्यात आपल्याला कॉर्नफ्लॉवर पण घालायची आहे थोडीशी, त्यामुळे आपलं सारण फटाफट एकजीव होऊन जाईल. आणि टेस्ट करून बघायचं की आपल्याला अजून थोडी गोड हवी का.
कधी कधी काही आवळे कमी गो कमी आंबट असतात, कधी काही जास्त आंबट असतात. तर ही आता आपण एकदम पौष्टिक कॅन्डी करणार आहोत. अजून एक आपला सिक्रेट पदार्थ राहिला आहे, तो पण आपल्याला घालायचा आहे. तोपर्यंत हे आपण सारखं ढ हलवत राहूया, ढवळत राहूया. आता आपल्याला एक जे सिक्रेट पदार्थ घालायचा आहे तो म्हणजे ज्येष्ठमध पावडर. तर ह्याच्यामुळे काय होतं, आपलं सर्दी, खोकला, छातीमध्ये कफ असेल तर त्याच्यासाठी हे फार गुणकारी आहे. तर ज्येष्ठमध पावडर मी घालणार आहे याच्यामध्ये आणि थोडीशी मिरपूड घालायची आहे. बस आता आपल्याला हे छान असं घट्ट करून घ्यायचं आहे. याची तुम्ही चव बघू शकता किती गोड आहे, आंबट वगैरे आहे, त्याप्रमाणे तुम्ही साखर वगैरे घालू शकता. तर आता हे छान आपल्याला गोळा होईपर्यंत छान असं हलवत राहायचं आहे. जोपर्यंत ह्याचा गोळा होत नाही तयार तोपर्यंत त्याला आपण हलवणार आहोत. ते कढईपासून वेगळं व्हायला लागलं की मग समजायचं आपलं झालेलं आहे. तर आता ही मस्त त्याचा सुवास पण येतोय मोरिंगा पावडरचा. आणि मोरिंगा पावडर खरंच तुम्ही नक्की वापरा, खा, खूप पौष्टिक आहे या मोरिंगा पावडरचे फायदे. तर आपण अशी पौष्टिक अशी कॅन्डी बनवणार आहोत. आता मी सतत हलवत राहते. हे बघा, छान आता आपला घट्ट मस्त गोळा होत आलेला आहे. असा घट्ट गोळा होईपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. हे मस्त असं त्यांनी कढई सोडलेली आहे. छान असा आता गोळा व्हायला लागलेला आहे. आणि आता एक दोन मिनिटं आपण असं आणखी परतून घेऊया आणि मग आपण ते ताटात काढूया. त्याआधी मी काय केलं, इथे बटर पेपर घेतलेला आहे आणि त्याला थोडंसं तूप लावलेलं आहे आणि मग तो गोळा आपल्याला थापायचा आहे. आपण काय केलंय की ह्याच्यामध्ये जी मोरिंगा पावडर टाकली होती ना, त्याच्यामुळे त्याला कलर जरा वेगळा आलेला आहे. आणि रंगीतमध्ये जर तुम्हाला छान अशा कॅन्डी बनवायची असतील तर तुम्ही कलर घालू शकता किंवा बीटरूटचा कलर घालू शकता. हे बघा, छान आपला आता गोळा झालेला आहे. मस्त तो गोळा होईपर्यंत छान आपल्याला परतून घ्यायचा, तेव्हाच त्याच्या छान कॅन्डी पडतील. हे बघा, छान आता आपल्याला मस्त झालेला आहे. आता हा आपण झालेला आहे. आता आपण हा बटर पेपरवर काढून घ्यायचा आणि तो थापायचा आहे. हे बघा, आता मी बटर पेपरवर काढलेला आहे आणि तो छान असा आपल्याला थापून घ्यायचा आहे. आधी आपण चमच्याने थापून घेऊया. पसरून घ्यायचा आहे छान तो असा.
आपल्याला जितकं जरा जाड करायचं आहे तितकं आपल्याला पसरून घ्यायचा आहे तो. आणि हा फ्रीजमध्ये नाही ठेवायचा, हा बाहेरच ठेवायचा आहे आपल्याला. हे बघा, असं मी थापलेला आहे. आपल्याला पातळ नाही करायचं, जरा जाडसर ठेवायचा आहे. आणि हा पंख्याखाली जवळजवळ जोपर्यंत तो सुकत नाही तोपर्यंत ठेवायचा आहे. पंधरा वीस मिनिटं, अर्धा तास पण लागू शकतो. तर मग नंतर आपल्याला याच्या मस्त अशा वड्या पाडायच्या आहेत. तर आता हे मी सगळं सुकायला ठेवते. हे बघा, आपली जवळजवळ मला एक दीड तास लागलाय कॅन्डी सुकायला आणि ही आपली पंख्याखाली सुकवली आहे. तुम्ही पण घट्ट गोळा होईपर्यंत छान असं मस्त तुम्ही शिजवून घ्या, म्हणजे त्याची कॅन्डी व्यवस्थित पडेल. आणि अगदी तुम्हाला असं वाटलं, दुसराही उपाय सांगते, नाही कॅन्डी कॅन्डी पाडता आली तरी तुम्ही च्यवनप्राश म्हणून खाऊ शकता, कारण हा खूप पौष्टिक आहे. तर बघा, आपलं छान खाल खालून पण आपलं छान सुटलेला आहे. बघा, आता याच्या आपण मस्तपैकी हे करूया, वड्या पाडूया. याला थोडीशी आपण पिठी साखर लावून घेऊया, म्हणजे ते चिकटणार नाही. थोडीशी आपण पिठी साखर घेऊया.
सगळ्याच गोष्टी विसरण्यासारख्या नसतात. आणि जर माझ्या बाबतीत झालं तर मी मुळीच विसरू शकत नाही. तुला केव्हा जेव्हा रडलं पाहिजे, लपून खेळ. पण माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मी रडलं पाहिजे ते कधीच करणार नाही.
हा तुम्ही च्यवनप्राश म्हणून पण खाऊ शकता.
आपण का बोलतोय याविषयी?
आणि याच्यात आपण, तुम्हाला माहिती आहे याच्यात आपण किती पौष्टिक घटक घातलेले आहेत.
मी दुकानात जाऊन येते, दुकान बंद करून येते. कुणाला आजाराचं
याचे असे तुम्ही छोटे छोटे पीस पाडून मस्त अशा कॅन्डी तुम्हाला छोटे छोटेच करायचे, मोठे करायचे नाहीयेत आपल्याला.
ते इतकं सगळं विसरता येण्यासारखं नाही.
असे छोटे छोटे आपल्याला कॅन्डी करायचे आहे.
अगं, पण काही गोष्टी मागे टाकून पुढे जायला हवं. जगाचा नियमच आहे हा.
मुलांना बाहेरची चॉकलेट देण्यापेक्षा अशा मस्त कॅन्डी करायच्या आणि मस्त डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या. तर मी याचे सगळे तुकडे करून पीसेस पाडून घेते. हे बघा, छान अशी आपली आवळा कॅन्डी झालेली आहे. मुलांना तुम्ही अशी चॉकलेट देऊ शकता. पण याच्यावर आता आपल्याला काय करायचं, साखर भुरभुरायची आहे. आपली खडी साखर असते ना, त्याचा मी बारीक चुरा करून घेतला होता ना, तो असा भुरभुरायचा आहे. म्हणजे पिठी साखर आपण करून घेतली होती ना, ती अशी भुरभुरायची आहे.
आता मी तुम्हाला दुसरं पण एक सांगते की जर तुम्हाला अशी कॅन्डी नाही जमली करायला तर तुम्ही असे लाडू पण करू शकता. असे लाडू करा आणि मस्त साखरेमध्ये असे गुळवा, पिठी साखर किंवा दळ आपली खडी साखरेचा जो आपण भुगा केला होता म्हणजे बारीक वाटली होती तसे लाडू करा आणि छान चव तीच असते, आकार वेगळा असतो. तर छान अशा आपण ह्याच्या कैरीच्या वगैरे गोळ्या खातो ना तशाच ह्या गोळ्या चवीला लागणार आहे. आणि ही बघा आपली कॅन्डी छान तयार झालेली आहे. हे बघा मस्त कॅन्डी आपली तयार झालेली आहे. ही वाळली नाही ना व्यवस्थित पंख्याखाली तर ती नरम राहू शकते. तुम्ही सारण करताना घट्ट गोळा करा छान असा आणि पेस्ट करताना पण बारीक पेस्ट करा, आवळ्याची पाणी न घालता, त्याच्यामुळे आपल्या कॅन्डी छान होतात. तर अशी जर तुम्हाला कॅन्डी नाही जमली तर तुम्ही सरळ लाडू करायचे आणि लाडू खाऊ शकता. आता मी एक टेस्ट करून बघते कशी झाली आहे ती.
सलीम,
असं वाटते की मी चिंचेची गोळी खाते, सेम सेम तशीच चव लागते की चिंचेची गोळी आपण जशी चव लागते ना तशीच त्या कॅन्डीची मस्त आंबट गोड चव लागते. खूप मस्त झालेली आहे. फक्त आपलं मिश्रण ताटात काढल्यानंतर ते छान सुकलं पाहिजे, कडक झालं पाहिजे, मग कॅन्डी छान कापता येतात. जवळजवळ एक ते दीड तास लागतो पंख्याखाली सुकायला. आणि सारण जेव्हा आपण कढईमध्ये सारण करतो तेव्हा ते छान गोळा झाला पाहिजे, म्हणजे आपल्या कॅन्डी छान पडतात. त्यातूनही कोणाचं फसलं तर तुम्ही असे लाडू करू शकता किंवा असा च्यवनप्राश म्हणून खाऊ शकता. कारण का माहिती आहे, आपण याच्यामध्ये मस्तपैकी मोरिंगा पावडर घातलेली आहे, त्याच्यानंतर आवळे आहेत, खडी साखर आहे, त्याच्यानंतर आपण त्या ह्याची पावडर पण घातलेली आहे, ज्येष्ठ मधाची पावडर घातलेली आहे. त्यामुळे अतिशय पौष्टिक अशी औषध औषधी कॅन्डी झालेली आहे आणि ह्याची चव सेम चिंचेच्या गोळीसारखी लागते. त्यामुळे तुम्ही नक्की करून बघा. आणि पौष्टिकता आहे, तुम्ही नाही जरी तुम्हाला हे करता वड्या करता आल्या तरी तुम्ही नुसतं खाऊ शकता. खूप छान लागतं. डब्यात भरून ठेवा, नुसतं व हे वड्या न पाडता, लाडू न करता नुसते पण तुम्ही च्यवनप्राशसारखे चमचाभर खाऊ शकता. तोंडाला छान चव येते. आणि तुम्हाला माहितीच आहे की आवळ्याचे किती गुणधर्म आहेत. केसां केसांसाठी आवळा छान आहे, डोळ्यासाठी छान आहे, पचनशक्तीचं चांगलं काम करतो, रक्तशुद्धी करण्याचं चांगलं काम करतो. आणि हे नक्की तुम्ही खा, च्यवनप्राशसारखं खा, वड्या पाडून खा, लाडू करून खा, पण नक्की करा. आणि रेसिपी आवडली तर नक्की मला सांगा कशी झाली ती. बाय बाय, धन्यवाद.